नमस्कार मी पंजाब हवामान कंपोस्ट अभ्यासकडे दिला मी दोन ऑक्टोबरचा पाऊस हा लातूर नांदेड परभणी धाराशिव सोलापूर सातारा सांगली कोल्हापूर त्याच्यानंतर कोकणात जास्त पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यामुळे तुम्हाला एक सांगू इच्छितो सातारा सांगली कोल्हापूर पुणे नगर आ, धाराशिव लातूर बीड या कोकणाकडे जास्त पडणार आहे त्याच्यामुळे काय होणार आहे परत कोल्हापूर सांगलीकडे एकदा पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे म्हणून आता तुम्ही काय करा एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या पावसामध्ये तुम्ही सतर्क करा मग हे देखील त्यांना सांगू इच्छितो पण राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरचा पाऊस हा राज्यात सगळीकडे पडणार आहे म्हणजे दररोज तीन तीन दिवस हा पाऊस म्हणजे पूर्व विदर्भात देखील म्हणजे चांगला पडणार आहे म्हणजे हा नात्या शेतकऱ्यांना लक्षात येतं त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो हा पाऊस म्हणजे अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर अकोला बुलढाणा वाशिम हिंगोली हिंगोली त्याच्यानंतर नांदेड यवतमाळ पुरसद परभणी या भागाकडे देखील जास्त पडणार आहे म्हणून हा जात लक्षात येतं त्याच्यानंतर हा पाऊस उत्तर महाराष्ट्राकडे देखील चांगला पडवणार आहे म्हणजे धुळे नंदुर धुळे नंदुरबार जळगाव नाशिक त्याच्यानंतर मालेगाव संभाजीनगर म्हणजे हे देखील लक्षात येतं पण राज्यामध्ये ह्या हा पाऊस म्हणजे एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या दरम्यान हा पाऊस म्हणजे कोकणपट्टीकडे देखील जास्त पडणार आहे त्याच्यानंतर काय होणार आहे तो पाऊस म्हणजे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर त्याच्यानंतर पुणे नगर त्याच्यानंतर पंढरपूर त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा या भागात देखील जास्त पडणार आहे म्हणून त्या शेत ह्या महिन्यामध्ये तेवीस चोवीस पंचवीस सप्टेंबरचा मोठा पाऊस पडणार आहे पुढच्या महिन्यात जर सांगायचं झालं तर शेतकऱ्याला म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचे आम्हाला मेसेज आले की पुढच्या महिन्यात पाऊस आहे का नाही तर तुम्ही तुम्हाला एक माहीत म्हणून तारीख एक सांगतो म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये दसऱ्यामध्ये सात आठ नऊ ऑक्टोबरला पाऊस पडणार आहे म्हणून ही एक पाऊस येण्याची तारीख लक्षात घ्या त्याच्यानंतर एकवीस बावीस तेवीस ऑक्टोबरला देखील या तारखेत पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील लक्षात येतं आणि राज्यामध्ये म्हणजे थंडी आता पाऊस निघून गेल्याच्या नंतर थंडी पाच नोव्हेंबरला येणार आहे म्हणून हे देखील त्यांनी लक्ष देतं पण आता म्हणजे जवळपास वीस तारखेपर्यंत म्हणजे हा पाऊस मध्य प्रदेश इकडल्या भागाकडेच पडणार आहे हरियाणा पंजाब इकडं राजस्थान त्याच्यानंतर उत्तर प्रदेश त्याच्यानंतर झाशी कोटा या भागाकडे जास्त पडणार आहे म्हणून हे लक्षात येतं पण राज्यामध्ये मात्र एकवीस सप्टेंबर ते दोन दोन ऑक्टोबर दरम्यान महाराष्ट्र आणि कर्नाटक या भागाकडे जोरात पाऊस पडणारे मन हान झाला ठरतात अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मिरशी दिला जाईल धन्यवाद